आपल्या परंपरेत प्राचीन ज्ञानाचा अमूल्य ठेवा आहे. औषधी वनस्पतींचा योग्य वापर करून जनावरांचे आरोग्य राखण्याची शास्त्रशुद्ध परंपरा आपल्या गावागावांत होती. पण आधुनिक काळात हे ज्ञान लोप पावण्याच्या मार्गावर आहे. याच पार्श्वभूमीवर Akole तालुक्यातील चिचोंडी येथे पारंपरिक पशु औषधी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. बायफ लाईव्हलीहूड महाराष्ट्र आणि अलेइमा इंडिया यांच्या सहकार्याने झालेल्या या कार्यशाळेत देवगाव, शेनीत, टिटवी, मान्हेर, पांजरे, बारी, जहागीरदारवाडी आणि पेंडशेत येथील पारंपरिक औषधांचे ज्ञान असणारे स्थानिक वैद्य आणि डांगी संवर्धन पशुपालक सहभागी झाले होते. कार्यशाळेत बायफचे वरिष्ठ अधिकारी, पशुवैद्यकीय तज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी मार्गदर्शन केले. श्री सदाशिव निंबाळकर यांनी जनावरांसाठी उपयुक्त पारंपरिक वनस्पतींची ओळख करून दिली आणि औषध निर्मितीचे प्रात्यक्षिक घेतले. डॉक्टर समृद्धी शेख यांनी डांगी गाई संवर्धन आणि जनावरांच्या प्राथमिक उपचाराबाबत मार्गदर्शन केले. कार्यशाळेच्या प्रमुख उद्दिष्टांमध्ये पारंपरिक ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार, औषधी वनस्पतींच्या लागवडीला चालना आणि स्थानिक वैद्यांची नोंदणी हे होते. तसेच स्थानिक पातळीवर एथनो व्हेटर्नरी मेडिसिन हब निर्माण करण्याची दिशाही ठरवण्यात आली. कार्यशाळेत स्थानिक औषधी वनस्पतींचे प्रदर्शनही मांडण्यात आले. पारंपरिक ज्ञान आणि शाश्वत पशुपालनाचा संगम साधत या कार्यशाळेत पुढील पिढ्यांसाठी ज्ञानसंवर्धनाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल टाकणार आहोत. पारंपरिक ज्ञान केवळ जतन करण्यासाठी नाही, तर ते आधुनिक शेती आणि पशुपालनाशी जोडणे ही काळाची गरज आहे, असे जीविधा प्रकल्पाचे प्रकल्प समन्वयक श्री योगेश नवले यांनी सांगितले. ही कार्यशाळा म्हणजे आपली परंपरा आणि विज्ञान यामधील दुवा आहे. यातून प्रेरणा घेऊन पारंपरिक पशु औषधींचा प्रचार आणि प्रसार करण्याचे उद्दिष्ट ठरविण्यात आले. या ज्ञानसंपदेच्या जतनासाठी पुढील कार्यास शुभेच्छा.
झाले. बांध सुद्धा आग आग पेटवतो. तुम्हाला बांध हिरवा दिसायचं नको आहे? म्हणजे तुम्ही असं करता मग मी नाही बोलतो, मला जे दिसतंय ते सांगत आहे. तुम्हाला बांध सुद्धा हिरवं नको आहे, ते बी कवा मी पेटून टाकू. बांधावर एवढंच देव दिलेला जाडा, असं ब्रह्म दिलेला जाडा आहे. तुमचं जीव जाताना सहा तुमचं जीव न जायसारख्या औषधी आहेत. काही लोक मरताना जीव परत आणायच्या औषधी झाड आहेत. रामायणमध्ये ऐकलं असेल, जे लक्ष्मणचा जीव चालला होता का त्याला इंजेक्शन टॅबलेट दिलं का? रामायण ऐकलं ना तुम्ही? रात्र रात्री उचलून आणलं. संजीवनी नसला असतं, ब्रह्म तयार केला नसतं, लक्ष्मणचा जीव गेला असता. लक्ष्मणचा जीव गेला असता, रामायण नाही झाला असतं. बरोबर आहे ना? तसंच आपण कुठलं बांधावर होतं काय माहित नाही. त्याच्यामुळं मी जे आज काही झाडाची उपयोग सांगणार आहे तुम्हाला तुमचं गावातले. मी का असं नाही की हिमालय पर्वतमध्ये आहे बाबा, तू चालत जा आणि तुला दिसेल. नाही, हनुमानसारखं काम नाहीच थांबणार. तुझं गावात तुझं बांधावर तू औषध कर. खवा हे आपले डॉक्टर जे आहेत आपल्या गावामध्ये, सगळं गावामध्ये नाही मिळत. जे टॅबलेट इंजेक्शन आहे हे सगळं आपल्या गावामध्ये आहे. तिने येतपर्यंत ऍटलिस्ट कर. समज तुमचं जनावर गर्भ झालाय, बाळ होत आहे त्याला, त्याच्यामध्ये प्लासंटा मांस मांस म्हणतो ना त्याला, ते गर्भ डिलिव्हरी झाल्यानंतर त्याच्या पोटामध्ये राहतोय ना काय, हा, ते एकदा पडत नाही बाहेर. आणि थोडं अर्जंट पडायला पाहिजे की बाबा आज संध्याकाळी म्हणायला पडायला पाहिजे, ते दोन चार तासात नाही पडत आहे. आणि डॉक्टरला फोन करतो, तिने बी बिझी आहेत आणि डॉक्टर कमी आहेत, चला तिने येतपर्यंत करवा ना औषधी, इंजेक्शन देतपर्यंत करवा ना. तसली औषधी मी तुम्हाला सांगणार आणि तुम्ही करून बघा घरी, गॅरंटी औषधी काम करणार, तुमचं बांधावर तर झालं. असे हे पारंपरिक पशु औषधी पद्धत आहे. हे जप जपून कसं राहून हे ठेवणं हे तुमचं काम. तुम्ही ठेवला तुमचं पुढचं जीवन जे आहे आपलं पुढचं नेक्स्ट जनरेशन ते ठेवेल.
पारंपारीक पशु औषधांचा वारसा, शाश्वत पशुपालनाची नवी दिशा. या कार्यशाळेचे आयोजन बायफचे प्रकल्प समन्वयक श्री योगेश नवले यांनी केले. विष्णू चोखंडे, किरण आव्हाड, गोरक्षनाथ देशमुख, बाळू घोडे, रामकृष्ण भांगरे, आनंदा गोलवड आणि श्री सचिन येलमामे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक श्री योगेश नवले यांनी केले, तर श्री विष्णू लोखंडे यांनी आभार मानले.